परंतु पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यावर आम्ही एकोणतीस तारखेला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, काहींच्यावर जुलै ऑगस्टचे आले, त्यांना फक्त सप्टेंबरचे तीन हजार मिळणार. ज्यांना सप्टेंबर जुलै ऑगस्टचे नाही मिळाले त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे चार हजार पाचशे रुपये अकाउंटला जाणार. हा शब्द माझा आहे. भाऊबीजेला किंवा रक्षाबंधनला बहीण ज्यावेळेस भावाला ओवाळती आणि बहिणीच्या नात्याने भाऊ ज्यावेळेस तिथं ओवाळणी टाकतो, ती काय परत घ्यायला टाकतो काय?
Cristiano
ते बहिणीवर एक प्रेम असतं.
Não pare de promessa goleada.
बहिणीला पण काही ना काही फुल ना फुलाची पाकळी आधार.
Não pare de ele é uma bicha enjaulada.
हे वर्षानुवर्ष चालत आले. अनेक शाणे आमच्याबद्दल काय म्हणतात, पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले. टाकले की नाही?
É o rei da
हात वर करा, किती जणांच्या अकाउंटला पैसे आले? बऱ्याच जणांचे आले. राहिलेले ज्यांना अजून.